नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचे श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे वाचन करत असताना कोणते नियम पाळायचे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे वाचन करत असताना काही नियम पाळले तरच आपल्याला या पारायणाचे फळ मिळत असते. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आपण जर हे पारायण केले तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी येईल, आपल्या जीवनातील संकटे दूर होतील. श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाच्या पारायणाचे अनेक नियम आहेत, परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे नियम पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे पारायण करताना पारायण हे निश्चित वेळेतच आणि निश्चित दिवसामध्येच पूर्ण करावे. म्हणजे सात दिवस किंवा तीन दिवसामध्ये आपल्याला हे पारायण पूर्ण करायचे आहे. एकदा पारायण सुरू केल्यानंतर ते ठरलेल्या वेळेतच अखंडितपणे पूर्ण करणे आवश्यक आहे. हा ग्रंथ वाचन करत असताना स्वच्छता पाळणे, शांत चित्ताने आणि श्रद्धापूर्वक वाचन करणे, पारायणादरम्यान दुसऱ्या कशातही लक्ष देऊ नये. पारायणाच्या दिवसामध्ये ब्रह्मचर्य पाळणे, सात्विक आहार घ्यावा. फलप्राप्तीसाठी सर्वात मोठी चूक जी लोक करतात ती म्हणजे पारायण फक्त कर्मकांड म्हणून वाचतात. श्रद्धा आणि भक्तीसह वाचन करा. ग्रंथातील विचारांचे आचरण करण्याचा प्रयत्न करा. स्वामींनी दिलेले संदेश आपल्या जीवनात उतरवा, तरच तुमच्या सेवेचे खरे फळ मिळेल. स्वामी समर्थ सारामृत पारायण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्रे परिधान करावीत. पठण करण्याच्या जागेची स्वच्छता राखावी. सारामृत पठणासाठी सकाळची वेळ ही उत्तम मानली जाते. शक्य असल्यास दररोज निश्चित वेळेतच पठण करावे. पठण करताना जमिनीवरती आसन किंवा चटई, सतरंजी किंवा कापड घालून मगच बसावे. पठण करण्यापूर्वी सुरुवातीला दिवा लावावा, तो अखंड ठेवावा. श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करून पोथीला गंध, अक्षदा, फुले व्हावीत आणि धूप दीप दाखवावा. जर तुम्ही विशिष्ट कामना किंवा कार्यासाठी किंवा पूर्तीसाठी पारायण करत असाल तर सात दिवसाचे, एकवीस दिवसाचे पारायण तर तुम्हाला संकल्प करूनच पठण करायचे आहे. म्हणजे संकल्प करून आपल्याला याचे पठण सुरू करायचे आहे. यथाशक्ती तुम्हाला गोड नैवेद्य म्हणजे साखर, गूळ, शेंगदाणे किंवा खडीसाखर दाखवायचा आहे. तुम्हाला जर नित्यनियमाने वाचन करायचे असल्यास आपल्या वेळेनुसार रोज एक किंवा तीन अध्याय वाचू शकता. संपूर्ण सारामृत ग्रंथात एकूण एकवीस अध्याय आहेत. पारायण हे तीन, सात, अकरा, एकवीस दिवसांचे केले जाते. सात दिवसांचे पारायण करायचे असल्यास दररोज अध्यायांचे विभाजन करून वाचन करावे. ही पोथी मोठ्याने वाचली तरी चालते, जेणेकरून इतरांनाही श्रवणाचा लाभ घेता येईल.
पठण पूर्ण झाल्यावरती आरती करावी आणि स्वामींना साष्टांग नमस्कार घालावा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्वामींचा विश्वास कायम ठेवून निस्वार्थ भावनेने सेवा करावी. आपण हे नियम पाळून श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचे पठण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे पठण करायचे असेल तर हे नियम आवर्जून पाळा. सांगितलेली माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.